आणि आता बातमी आहे शिक्षण विभागातली. आता पीसीएम, पीसीबी आणि एमबीएची सीईटी वर्षातून दोनदा एप्रिल आणि मे या दोन हजार सव्वीसमध्ये ही परीक्षा होणार आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यासाठी मान्यता दिली. आज उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सीईटी परीक्षांसंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. राष्ट्रीय स्तरावर जेईईच्या दोन प्रवेश परीक्षा होतात, त्यामुळे विद्यार्थ्यांना दोनदा संधी मिळते आणि त्यात दोन संधी महाराष्ट्रातल्या मुलांनाही या दोन प्रवेश परीक्षांमधून मिळतील. येण्या वर्षी येणाऱ्या वर्षी पीसीएम, पीसीबी आणि एम बी ए या तीन अभ्यासक्रमांच्या पहिली प-, प्रवेश परीक्षा एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये होईल, तर दुसरी प्रवेश परीक्षा ही मे दोन हजार सव्वीसमध्ये होईल. आणि या बातमीनंतर मुंबई ईस्ट वेस्टमध्ये घेऊयात एक ब्रेक, पण तुम्ही पाहत राहा ABP Majha.